पैशाची तंगी दूर करण्यासाठी, याचबरोबर सुखसमृद्धी, संपत्ती आणि आनंदासाठी देवी लक्ष्मीची कृपा खूप महत्त्वाची मानली गेले. म्हणूनच ज्योतिषशास्त्रात काही खास उपाय सांगण्यात आले जे शुक्रवारी आवर्जून करावेत. शुक्रवारी करायचे हे महा उपाय कसे, केव्हा करावे, चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. देवी लक्ष्मीची कृपा आपल्या आयुष्यात कायम राहावी अशी प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते. जीवनात कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये म्हणून शुक्रवार दिवशी केलेली पूजा आणि काही विशेष उपाय व्यक्तीचं भाग्य उजळण्यास मदत करत असतात असं ज्योतिषशास्त्रानुसार सांगितलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार देवी लक्ष्मीची कृपा मिळवायची असेल तर शुक्रवारी रात्री भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करण्याला विशेष महत्त्व देण्यात आलंय. आता शुक्रवारी नेमकं काय करावं, तर शुक्रवारी रात्री दक्षिणावर्ती शंखामध्ये पाणी भरून भगवान श्रीहरी विष्णूंना अभिषेक केला जातो. यामुळे श्रीहरीसह देवी लक्ष्मीचे विशेष आशीर्वाद मिळतात असं म्हणतात. एवढंच नाही तर यामुळे व्यक्तीच्या आर्थिक समस्या दूर होतात आणि विशेष आर्थिक लाभही होतो. तर आर्थिक लाभासाठी दर शुक्रवारी आपण रात्री दक्षिणावर्ती शंखामध्ये पाणी भरून भगवान श्रीहरी विष्णूंचा अभिषेक आवर्जून करावा. त्याचबरोबर सुखसंपत्तीसाठी एक आणखी महत्त्वाचा उपाय जो शुक्रवारी केला जाऊ शकतो तो म्हणजे शुक्रवारी मध्यरात्री अष्टलक्ष्मीची विधिवत पूजा करावी. यावेळी कनकधारा स्तोत्राचं पठण करावं. त्याचबरोबर गुलाबाची फुलं देवी लक्ष्मीला अर्पण करावी. केसरयुक्त खीर अर्पण करावी. मात्र या पूजेची माहिती घरच्यांना अगोदरच द्यावी, म्हणजे पूजेत कोणताही अडथळा येणार नाही. ही पूजा सुखसंपत्तीसाठी अतिशय प्रभावी मानली गेले. त्याचबरोबर देवी लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी शुक्रवारी रात्री गुलाबी वस्त्र परिधान करून देवी लक्ष्मीच्या मूर्तीसमोर किंवा चित्रासमोर एक मंत्र आवर्जून म्हणावा. मंत्र पुढील प्रमाणे: एम ह्रीम श्रीम अष्टलक्ष्मी ह्रीम सिद्धे मम गृहे आगच्छ गच्छ नमः स्वाहा. मंत्र परत एकदा ऐका. एम ह्रीम श्रीम अष्टलक्ष्मी ह्रीम सिद्धे मम गृहे आगच्छ गच्छ नमः स्वाहा. या मंत्राचा किमान 108 वेळा जप करावा आणि श्री लक्ष्मी सूक्ताचा पाठ करावा. दर शुक्रवारी हा उपाय केल्यानं आपल्याला देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होण्यास मदत होईल. शिवाय पैशाशी संबंधित कोणतीही समस्या असेल तर या समस्येपासून आपल्याला नक्कीच मदत मिळू शकेल. तर असे हे तीन प्रभावी महा उपाय आहेत जे शुक्रवार दिवशी आवर्जून करावे, ज्यामुळे घरात सुख, समृद्धी, समाधान तर येतेच, शिवाय आर्थिक अडचणींपासूनही सुटका मिळण्यास मदत मिळते. याही व्यतिरिक्त शुक्रवारी आणखी एक उपाय केला जाऊ शकतो, तो म्हणजे शुक्रवारी सूर्यास्तानंतर स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून देवी लक्ष्मी समोर बसून तुपाचा दिवा लावावा. त्याचबरोबर एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये मीठ भरून ते लाल कपड्यावर ठेवावं. त्यानंतर देवी लक्ष्मीच्या बीज मंत्राचा जप करावा. देवी लक्ष्मीचा बीज मंत्र पुढील प्रमाणे: ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलाले प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः. मंत्र परत एकदा ऐका. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलाले प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः. हा मंत्र 108 वेळा जप करावा. त्यानंतर मिठाच्या डब्यात 5 ते 10 लवंग ठेवून देवी लक्ष्मीची आरती करावी. त्यानंतर ही मिठाची डबी त्याच लाल कपड्यात बांधून तिजोरीत किंवा कपाटात किंवा धनाच्या ठिकाणी ठेवावी. हा उपाय सलग 11 शुक्रवार करण्यास सांगितला जातो. हा उपाय केल्यानं जीवनात देवी लक्ष्मीचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात आणि भविष्यात कधीही कोणत्याही समस्येतून सहज मार्ग मिळतात असं सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त शुक्रवारी संध्याकाळी शिवलिंगाला कच्चं दूध अर्पण केल्यानं आणि साखरेचं दान केल्यानं कुंडलीतील शुक्राची स्थिती मजबूत होते आणि भौतिक सुखसुविधांमध्ये वाढ होऊन नोकरी आणि व्यवसायातही प्रगतीची शक्यता वाढण्यास मदत मिळते असं म्हणतात. शिवाय धनसमृद्धीसाठी शुक्रवारी किंवा अष्टमीच्या दिवशी देवी लक्ष्मीची मूर्ती किंवा चित्र गुलाबी रंगाच्या कपड्यावर ठेवावं आणि त्या बाजूला श्रीयंत्र ठेवावं. त्या बाजूला कमळाची माळ ठेवावी. पूजा थाळी तयार करून 8 तुपाचे दिवे लावावे आणि छान सुगंधी अगरबत्ती जाळून पांढरी मिठाई अर्पण करावी. त्यानंतर श्रीयंत्र आणि माता लक्ष्मीला अष्टगंधानं टिळक लावावा आणि आरती करावी. कमळगठ्ठ्याच्या माळेनं एम ह्रीम श्रीम अष्टलक्ष्मी ह्रीम सिद्धये मम गृहे आगच्छ गच्छै नमः स्वाहा या मंत्राचा 108 वेळा जप करावा. हा नामजप केल्यानंतर घराच्या 8 दिशांना हे दिवे लावावे. पूजा झाल्यावर श्रीयंत्र आणि कमळाची माळ तिजोरीत किंवा कपाटात ठेवून द्यावी आणि देवी लक्ष्मीला प्रार्थना करावी. असं केल्यानं धनसमृद्धीत वाढ होते असं म्हणतात. हा सुद्धा एक महत्त्वाचा शुक्रवारी करायचा महा उपाय मानला गेलाय, ज्यामुळे नक्कीच लाभ होतो. याशिवाय शुक्रवारी आणखी एक उपाय केला जाऊ शकतो जो गुप्त पद्धतीनं करावा. तो म्हणजे शुक्रवारी रात्री गुलाबी रंगाचं वस्त्र घेऊन त्यात श्रीयंत्र आणि अष्टलक्ष्मीचं चित्र स्थापित करावं आणि देवी लक्ष्मीला प्रार्थना करावी. हा उपाय गुप्त पद्धतीनं केला असता व्यवसायातील अडचणी लवकर दूर होतात आणि कुटुंबातील सदस्यांची प्रगती होण्यास मदत मिळते. शिवाय शुक्रवारी श्रीयंत्रावर कुंकुमार्चन केल्यानेही आर्थिक समृद्धीत वाढ होते. कुंकुमार्चन करताना देवी लक्ष्मीची प्रतिमा किंवा श्रीयंत्र किंवा सुपारी पात्रात घेऊन स्वच्छ धुवून पुसून घ्यावं आणि त्यानंतर मृगी मुद्रेनं म्हणजेच उजव्या हाताचा अंगठा, मधलं बोट आणि करंगळी ह्या बोटांनी कुंकू घेऊन देवीच्या पायापासून डोक्यापर्यंत व्हावं किंवा कुंकवानं अभिषेक करावा.
यामुळे प्रत्येक कामातील अडथळे दूर होऊन घराची भरभराट होते असं म्हणतात. तर मंडळी, हे ज्योतिषशास्त्रीय उपाय आहे जे शुक्रवारी आवर्जून करावे. कारण असं म्हणतात की एखाद्या व्यक्तीला जर पैसे किंवा कर्जाची प्रचंड समस्या असेल तर शुक्रवारी केलेल्या या उपायांनी त्याला नक्कीच मदत मिळू शकेल. या उपायांनी घराची भरभराट होईल आणि प्रत्येक समस्येचे मार्ग मोकळे होतील. तर तुम्ही सुद्धा शुक्रवार दिवशी हे साधे सोपे आणि सहज करता येतील असे उपाय नक्की करून पहा आणि अनुभव सांगायला विसरू नका. तुम्ही सुद्धा शुक्रवार दिवशी अशा प्रकारे कोणते उपाय केलेत का आणि त्याचे काय लाभ तुम्हाला झालेत कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.